हे पहा, इथे आपली बर्फी किती छान अशी अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये बनवून तयार झालेली आहे. रेसिपी तयार. बेसन बर्फी बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, पाऊण वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, इथे विलायची पावडर घेतलेली आहे आणि एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. हे घरीच बनवलेले साजूक तूप आहे ते घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आप-, आपल्याला इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचे आहे. साधारणतः एक आणि आणखीन एक दोन चमचे मी सुरुवातीला तूप घालून घेणार आहे. हे दोन चमचे तूप घातलेले आहे. आता त्यामध्ये आपण हा बारीक रवा घेतलेला आहे तो घालून घेऊयात आणि रवा आपण आपल्या तुपावरती छान असा एक तीन दोन ते तीन मिनिट छान असा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला एकसारखा आपल्याला असं हलवत राहायचं आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला हा रवा खरपूस असा छान एक ते दोन मिनिट फक्त फ्राय करून घ्यायचा आहे. इथे आपला एक ते दोन मिनिट रवा छान असा भाजून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये हे बेसन पीठ आहे ते घालून घेऊयात. चाळून घ्यायचं आहे बेसन पीठ आणि हे दुसरी वाटी. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. गॅस बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती आपल्याला हे रवा आणि बेसन छान असं खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. अजिबात गॅस मोठा करायचा नाहीये, नाहीतर मग बेसन खाली करपण्याची शक्यता असते. आपली कढई अगोदरच गरम झालेली असते, त्यामुळे आपण इथे गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला हे मिश्रण छान असं भाजून घ्यायचं आहे. एकसारखा याला हलवत राहायचं आहे. इथे आपलं व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि एक दोन मिनिट मी हे बेसन देखील रव्यासोबत छान असं भाजून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. एक चमचा आणि आणखीन एक चमचा तूप घेणार आहे. आता हे तूप देखील आपण यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तूप एकदम ओतायचं नाही, थोडं थोडं करूनच ओतायचं आहे. थोड्या थोड्या तुपावरतीच आपल्याला हे बेसन छान असं मंद गॅसवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. पुन्हा एक चमचा घेतलेला आहे, ते देखील मी इथे घालून घेते. साधारणतः पाच चमचे मी इथे तूप वापरलेलं आहे.
आता हे व्यवस्थित आपण भाजून घेऊयात. हे पहा, आपले छान असे पीठ भाजून होत आलेले आहे. आता आपण यामध्ये आणखीन थोडंसं तूप घालणार आहोत. पाच चमचे तूप आपण घातलेलं होतं, आणखीन एक चमचा मी तूप घेतलेलं आहे, ते देखील मी यामध्ये घालून घेते. आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. पण ही अशी सोप्या पद्धतीची मिठाई नक्कीच बनवून ट्राय करू शकता. हे पहा, या पद्धतीचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता या स्टेजला इथे आपण हा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, सुकं खोबरं किसलेलं आहे, ते घालून घेऊयात आपण. आणि ते देखील यामध्ये व्यवस्थित असं तुपावरती आणि बेसनमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर इथे मिल्क पावडर वापरायची असेल तर तुम्ही त्याचा देखील इथे वापर करू शकता, पण मी इथे मिल्क पावडर न वापरता सुकं खोबरं घातलेलं आहे, सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. आता हे देखील आपण व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून एक दोन मिनिट आपण हे परतून घेऊयात. हे आपलं परतून होतच आहे तोपर्यंत आपण इथे बदामाचे काप करून घेऊयात, म्हणजे गार्निशिंगसाठी उपयोग होईल. पहा, आपले मिश्रण छान असे तयार झालेले आहे. मिश्रण अगदी कढई सोडायला लागलेले आहे, इथे पाहू शकताय तुम्ही. हे पहा, या पद्धतीचं आपलं बनवून झालेलं आहे. आता आपण यावेळेस इथे पिठी साखर आहे घेतलेली ती घालून घ्यायची आहे. गोड तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालून घ्या. कमी गोड हवं असेल तर थोडी साखर कमी टाका. मी एक वाटी साखर घेतलेली आहे, त्यातील एक दोन एखादा चमचाभर मी इथे साखर शिल्लक ठेवलेली आहे. इथे आपली साखर व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे. आता आपण त्यामध्ये ही विलायचीची पावडर आहे ती टाकून घेऊयात. साधारणतः एक छोटा चमचा घातलेली आहे, ती देखील आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आपलं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. आपल्याला याच पद्धतीचं मिश्रण हवं आहे. आता इकडे मी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये हे मिश्रण काढून घेऊयात. इथे मिश्रण मी ताटामध्ये एका काढून घेतलेले आहे. अगोदर मी तूप लावून ठेवलेले होते. आता आपण हे चमच्याच्या साहाय्याने स्प्रेड करून घेऊयात सर्वत्र एकसारखं असं, म्हणजे आपली वडी एकसारखी छान अशी बनवून तयार होईल. आता त्यावरती आपण हे बदामाचे काप क-, घालून घेऊयात. तुम्हाला पिस्ता वगैरे घालायचा असेल तर तुम्ही त्याचा देखील इथे वापर करू शकता. आता हे थंड होण्यासाठी आपण रूम टेम्परेचरवर ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवायचं तर तसं देखील करू शकता तुम्ही. देखील आपण या पद्धतीने चमच्याने प्रेस करून घेऊयात, म्हणजे ते आपल्या मिठाईवर व्यवस्थित असे लागले जाते. हे या पद्धतीने आपण प्रेस करून घ्यायचे आहेत आणि आता हे थंड होऊ देऊयात. हे पहा, इथे आपले स मिश्रण सगळं थंड झालेलं आहे. आता आपण वड्या कट करून घेऊयात. तुम्हाला कोणत्या साईजच्या वड्या हव्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही कट करून घ्या. लहान, मोठ्या किंवा कापणीच्या शेपमध्ये किंवा चौकोनी वगैरे कशा तुम्हाला हव्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही मिठाईच्या वड्या ह्या कट करून घ्या. हे पहा, इथे आपले मिठाईचे व्यवस्थित कट देऊन झालेले आहेत. आता आपण ते काढून एका प्लेटमध्ये काढूयात. हे पहा, इथे आपली मिठाई तयार झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये हे काढून घेते. हे पहा, इथे मी एक काढून दाखवते तुम्हाला. हे या पद्धतीने आपली मिठाई किती छान अशी आपली बर्फी बनवून तयार झालेली आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. कोणताही सण वगैरे असेल तर बाहेरून विकत मिठाई आणण्यापेक्षा आपण घरच्या घरीच ही छान अशी आपली मिठाई बनवलेली आहे. रेसिपी ही अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.